मित्रांनो, जेव्हापासून अयोध्येमध्ये त्या मंदिरामध्ये रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेची घोषणा झाली तेव्हापासून देशातल्या विरोधकांना जुलाब होऊन राहिले. आता कोणाचे जुलाब कुठून बाहेर पडून राहिले, कोणाचे कुठून बाहेर पडून राहिले. जो तो मोदी आणि भाजपवर टीका करू राहिला, मीच कसा सगळ्यात मोठा मोदींचा विरोधक आहे हे दाखवण्याचा सगळ्यांचा प्रयत्न सुरू आहे. म्हणजे ते जाहिरात होती ना एक, भला उसकी कमीज मेरे कमीज से सफेद कैसी, तसं आहे हे. भला उसकी टीका मेरे टीका से कडवी कैसी, म्हणजे स्ट्रॉंग कैसी. आता या रेसमधनं प्रसिद्धी पिटायला ज्या सगळेच प्रसिद्धी पिटून राहिले तर उद्धव नवीन नवं सेक्युलर Uddhav Thackeray कसे काय मागे राहतील? त्यांनी एक कॉन्ट्रोवर्सी चालू करून दिली की मला आमंत्रणच मिळालं नाही, मला बोलवलंच नाही, त्याच्यामुळे मी जाणार नाही. आणि मग मीडियाने याच्यावरून बंबाट माहोल पिटला. आज ते तर एक्सपेक्टेडच होतं. पण Uddhav Thackeray हे नेहमीप्रमाणे खोटारडेपणा करत होते, खोटं बोलत होते आणि मीडिया ते खोटं चालवत होती. कोणी हा याच्याबद्दल माहिती घेण्याचा प्रश-, प्रयत्न नाही केला, काही करण्याचा प्रयत्न नाही केला. जे खोटं बोलले ते चालवत राहिले. हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. म्हणजे आमंत्रण मिळालं तरी मी जाणार नाही असं Uddhav Thackeray आता म्हणून राहिले. त्यांना आमंत्रण दिलं होतं, त्यांनी घेतलं नाही हा भाग वेगळा, त्याच ते खोटं बोलून राहिले आणि याच्यातून ते स्वतःला उघडं पाडून राहिले. आज मी याच विषयावर बोलणार आहे. नमस्कार, मी AshwinAghor, तुम्ही बघू राहिले Ghanghor. मित्रांनो, डोंबिवलीला आमचे एक स्नेही आहेत. त्यांच्या बिल्डिंगमध्ये जेव्हा संघाचे भाजपचे लोक अक्षता आणि पत्रिका द्यायला आले तेव्हा त्या बिल्डिंगमध्ये काही लोक जे राहतात ते कट्टर Uddhav Thackeray समर्थक शिवसैनिक आहेत. त्यांच्यापैकी काहींनी ते घ्यायला नकार दिला, तुम्ही आमच्या साहेबांना आमंत्रण दिलं नाही त्याच्यामुळे आम्ही घे घेणार नाही, आमच्या साहेबांना आधी आमंत्रण द्या मग आम्ही घेऊ. कोणी एका जणांनी ते घेतलं, पण त्यांनी हेही सांगितलं की सा आमच्या उद्धव साहेबांना पण आमंत्रण द्या, ते चुकीचं आहे, तुम्ही त्यांना देऊन नाही राहिले. हे जे लोक आहेत हे कट्टर Uddhav Thackeray समर्थक आहेत. आता जरी Uddhav Thackeray या आमंत्रणासाठी एलिजिबल नाही, त्यांचा कोणता पक्ष नाही, ते कुठल्या पक्षाचे प्रमुख नाही, कुठल्या क्रायटेरियावरती त्यांना आमंत्रण द्यायचं हाही एक मोठा प्रश्न आहे. आता Eknath Shinde ंना आमंत्रण मिळालं ते शिवसेनेचे प्रमुख आहे म्हणून, Devendra Fadnavis आंना सुद्धा या कार्यक्रमाचं आमंत्रण नाही आहे आणि अजित पवारांना पण नाही आहे. या प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमाचं आमंत्रण कोणाला द्यायचं हे पूर्णपणे न्यासानी ठरवलेलं आहे. श्रीराम जन्मभूमी न्यास जो आहे हे त्यांनी ठरवलं आहे, हे त्या त्या न्यासाचा निर्णय आहे हा. तरीसुद्धा बाळासाहेबांचा मुलगा या एकाच क्रायटेरियावर त्यांना आमंत्रण देता येऊ शकेल असं मलाही वाटत होतं. पण आता जी माहिती मिळून राहिली त्याच्यावरून हे ठरलं, म्हणजे हे स्पष्टच आहे की याच एका क्रायटेरियावरती उद्धव ठाकरेंना आमंत्रण देण्याचा निर्णय झाला होता. पण त्यांनी करंटेपणा केला आणि सगळं घालवून बसले नेहमीप्रमाणे. उद्धव ठाकरेंनी आरोप केला, मला याचं आमंत्रण दिलं नाही प्राणप्रतिष्ठेचं आणि उद्घाटनाचं, जगभर अक्षता वाटत हिंडून राहिले, जो दिसेल त्याला अक्षता देऊन राहिले, आमंत्रण देऊन राहिले, पण माझ्याकडे आले नाही, मला दिलं नाही. मग त्यांच्या मागोमाग राऊत चालू झाले. रोज सकाळचं जे कीर्तन असते राऊतांचं त्याच्यामध्ये हा आरोप तर असायचाच असायचा. हा भाजपचा कार्यक्रम आहे का, हे आहे का, ते आहे का, आम्हाला का बोलवलं नाही, आम्हाला गरज नाही आमंत्रणाची वगैरे. आणि याच्यावरती तोड म्हणून आम्हाला आमंत्रण तुम्ही देत नाही का अयोध्येचं, मग त्याचा उपाय म्हणून तोड म्हणून आम्ही नाशिकला जाऊ, काळाराम मंदिरात जाऊ. काळाराम मंदिराला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या संघर्षाचा इतिहास आहे. त्यांनी या मंदिरासाठी संघर्ष केलेला आहे. आणि पंचवटी तर रामायणामध्ये खूप महत्त्वाचं आहे, पंचवटीला खूप महत्त्व आहे रामायणामध्ये. वनवासात असताना प्रभू श्रीराम इथे येऊन राहिले होते. आता आपल्याला माहिती आहे की त्याच्यानंतर यांनी घोषणा केली की आम्ही काळाराम मंदिरात जाणार, तिथे पूजा करणार, गोदावरीची आरती करणार, मग आम्ही आणखीन पूर्ण कार्यक्रमाची लिस्ट दिलेली आहे. हे असे बम भपकारे ठाकरे कंपनीने दिले. आणि आपल्याला माहीत आहे की हे ही यांची नेहमीची सवय आहे खोटं बोलायचं. हे इतके खोटारडे आहे हे आपण अनेकदा बघितलेलं आहे. त्यांचा हा पण आरोप खोटा निघाला. याच्या आधी त्यांनी जे जे आरोप केले, जे जे दावे केले ते सगळे खोटे निघाले. तसाच हा सुद्धा खोटा निघालेला आहे. याच्यामध्ये खरी गोष्ट अशी आहे की श्रीराम जन्मभूमी न्यासाच्या प्रतिनिधींनी उद्धव ठाकरेंना अक्षता आणि आमंत्रण द्यायचं ठरवलं होतं. त्याच्यासाठी त्यांच्या घरी मातोश्रीवर ते जाणार होते.
जायच्या आधी त्यांनी अपॉइंटमेंट मागितली की आम्हाला यायचं आहे, अक्षता द्यायच्या आहेत, पत्रिका द्यायची आहे, निमंत्रण द्यायचं आहे, आम्हाला तुम्ही अपॉइंटमेंट द्या. पण Uddhav Thackeray इतके कद्रू आहे की त्यांनी भेटायला अपॉइंटमेंट दिलीच नाही. आता बोला, याचा दुसरा अर्थ असा आहे की त्यांनी मुद्दाम जाणून बुजून आमंत्रण नाकारलं. म्हणजे काय, आपण जर अपॉइंटमेंटच दिली नाही तर कोणी आपल्या घरी येणारच नाही, कोणी आपल्याला अक्षताच देणार नाही आणि मग आमंत्रणही मिळणार नाही. मग आपण बोंबलायला मोकळे की मला दिलं नाही, मला दिलं नाही म्हणून. पण आता जी बातमी आलेली आहे त्याच्यातनं यांचा खोटे खोटारडेपणा उघडा पडलेला आहे. न्यूज एटीन लोकमतवरती परवा एक बातमी आली, त्या बातमीचा मी तुम्हाला आता एक व्हिडिओ दाखवतो. या हा माझा नाही आहे, हा न्यूज एटीन लोकमतच्या बातमीचा व्हिडिओ आहे. याचं श्रेय आणि सौजन्य न्यूज एटीन लोकमतचं आहे, त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. हा व्हिडिओ बघा आणि काय सांगतात आहे ते ऐका.
मंदिर न्यासाच्या वतीनं या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं आमंत्रण देण्यात आलेलं होतं. जेव्हा न्यासाच्या प्रतिनिधींनी उद्धव ठाकरेंशी भेट मागितलेली होती तेव्हा त्यांनी ती दिली नाही. मात्र न्यासाने आपलं काम पूर्ण केलेलं आहे आणि न्यासाने त्यांना ती पत्रिका पाठवलेली आहे. ही स्पीड पोस्टनी पाठवलेली पत्रिका सोळा जानेवारीला उद्धव ठाकरेंना मिळालेली आहे. स्पीड पोस्टवरती तसा उल्लेख केलेला आहे. त्यामुळे आता उद्धव ठाकरेंना निमंत्रण मिळालंय. निमंत्रण मिळाल्यानंतर उद्धव ठाकरे जाणार का हा खरा प्रश्न आहे.
उद्धव ठाकरेंनी अपॉइंटमेंट दिली नाही आमंत्रण घ्यायला, अक्षत घ्यायला, म्हणून न्यासानी काय केलं, स्पीड पोस्टनी पत्रिका आणि आमंत्रण आणि अक्षता पाठवल्या. त्या सोळा तारखेला त्यांना मिळाल्या. हा रेकॉर्ड आहे. म्हणजे स्पीड पोस्ट आपण ट्रॅक करू शकतो, कधी बुक झालं, कोणाला दिलं, कधी डिलेवर झालं, किती वाजता डिलेवर झालं, हे स्पीड पोस्टचं ट्रॅक करता येऊ शकतं. तसं ते ट्रॅक झालं आणि सोळा जानेवारीला ते उद्धव ठाकरेंना मिळालं, याचे प्रूफ्स आहेत. म्हणजे एखाद्याने किती खोटारडा असावं याला काही लिमिट, म्हणजे यांची तर कशाचीच लिमिट नाही. आपल्या स्वार्थी राजकारणासाठी हे कोणत्याही थराला जाऊ शकतात. आता तुम्हाला सेक्युलर राजकारण करायचं आहे, करा. मुस्लिम लांगुल चालन करायचं आहे, करा, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण प्रो मुस्लिम पॉलिटिक्स करता करता अँटी हिंदू पॉलिटिक्स जर तुम्ही कराल तर तुम्ही राजकारणात टिकू शकणार नाही. भारतात अँटी हिंदू राजकारण चालत नाही. आता यांचा प्रॉब्लेम काय माहीत आहे का उद्धव ठाकरेंचा, का यांच्या मालकांनी जी घोषणा केली आहे की आम्हाला आमंत्रण मिळालेलं आहे तरी आम्ही जाणार नाही. आता जर मालकच जाणार नाही म्हणून म्हणून राहिला तर हे कसे जाऊ शकणार आहे? आणि गेले बिले तर मालक काढून नाही टाकणार कामावरून. त्याच्यामुळे मग हे नाटकं चालू आहे. आता माझ्या मनात एक विचार आला, इतकं खोटं बोलले धडधडीत, ते उघडं पडलं.
उठ सूट लोकांना आव्हान देत असतात ना, मर्दाची अवलाद असाल तर हे करून दाखवा, हिंमत असेल तर ते करून दाखवा. तुमच्यामध्ये जर हिंमत असेल, तुम्ही उठ तुम्ही सांगत असताना मी मर्दाची अवलाद आहे वगैरे, जर तुम्ही खरोखर मर्दाची अवलाद आहे आणि तुमच्यामध्ये जर हिंमत आहे तर हे सांगा की हो, मला माझ्याकडे न्यासाचे लोक आले होते, श्रीराम जन्मभूमी न्यासाचे लोक आले होते, त्यांनी माझी अपॉइंटमेंट मागितली पण मी त्यांना अपॉइंटमेंट दिली नाही, मी त्यांचे फोन घेतले नाही, मी त्यांच्याशी बोललो नाही, मी त्यांना अपॉइंटमेंट दिली नाही, म्हणून मला आमंत्रण मिळालं नाही. आहे हिंमत? असेल हिंमत तर सांगा, पूर्ण महाराष्ट्राला कळू द्या की तुम्ही किती खोटे बोलता ते. आता याच्यामध्ये काय आहे की हे मराठी मीडियावाले जेव्हा ठाकरेंची हुजरेगिरी करत, म्हणजे ते रोजच करतात, ठाकरेंच्या हुजरेगिरीमध्ये त्यांच्याबद्दल एक सहानुभूती तयार करत होते की बघा बघा उद्धव ठाकरेंना आमंत्रण नाही दिलं, सगळ्यांना आमंत्रण दिलं, ते रणबीर कपूर, आलिया भट त्यांना आमंत्रण दिलं पण उद्धव ठाकरेंना आमंत्रण नाही दिलं. तेव्हा न्यासाच्या लोकांनी हे सांगितलं नाही की बाबा आम्ही गेलो होतो, आम्ही अपॉइंटमेंट मागितली होती, पण यांनी काय आम्हाला अपॉइंटमेंट दिलीच नाही, म्हणून मग आम्ही ते स्पीड पोस्टनी पाठवलं आहे आमंत्रण त्यांच्याकडे. दुसरी एक गोष्ट याच्यामध्ये अशी आहे की ज्या अर्थी ही मराठी चॅनलवर बातमी आली त्याचा अर्थ असा आहे, मला असं वाटून राहिलं का ही लीक करणारा मातोश्रीचा आतलाच कोणीतरी आहे, त्यांनीच बातमी लीक केलेली आहे. आता कालपर्यंत रोज सकाळी उठून संजय राऊतांचं कीर्तन चुपचाप ऐकून घेणारे कथित निर्भीड पत्रकार आणि महाविकास आघाडीचे प्रवक्ते असल्यासारखं सोशल मीडियावरती पोस्ट लिहिणारे आणि आपल्या ओरिजिनल चॅनलवरून व्हिडिओ करून मोदी, भाजप, हिंदूंना शिव्या देणारे, तर त्या सोशल मीडियावरती गरळ ओकणारे, ठाकरेंचा पी आर करणारे, हे पण सगळं सगळेजण चूप आहे. त्या एकानी पण हिंमत केली नाही हे विचारायची की बाबा बातमी तर अशी आली, संजय राऊतांना विचारलं नाही, ते कीर्तन तर रोज करतात, भेट तर रोजच होते. प्रश्न एकानी नाही विचारला की असं कसं, याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे. आजही सकाळी ते जे बोलले ते चुपचाप ऐकून घेतलं आणि ते तसंच्या तसं दाखवलं. संजय राऊतांना हा प्रश्न विचारायचा हिम विचारायची हिंमत एकही पत्रकार नाही करून राहिला. आणि जे होऊन राहिलं ना ते चांगलं आहे. यांना प्रश्न विचारू नका, यांना जे बोलायचं आहे ते बोलू द्या. ठाकरे आपल्याच हाताने आपली कबर खोदून राहिले. देशात वातावरण काय आहे, लोकांचा मूड काय आहे हे दिसत असूनही त्यांना समजून नाही घ्यायचं आहे.
तुम्हाला एक किस्सा सांगतो. भाऊ तोरसेकर अयोध्येला गेले आहे, त्यांना आमंत्रण आहे त्या कार्यक्रमाचं. मी आज सकाळीच त्यांच्याशी बोलत होतो, तेव्हा त्यांनी मला सांगितलं की अयोध्येमधले लोक अयोध्येमध्ये एका दुकानात म्हणजे मार्केटमध्ये फिरता फिरता एका मेडिकलच्या दुकानात गेले औषधं घ्यायला. तो दुकानदार भाऊंचा प्रेक्षक निघाला, भाऊंचे व्हिडिओ पाहत होतो, भाऊंना ओळखत होता. तर त्यांनी जे भाऊंना सांगितलं ना ते उद्धव ठाकरेंनी सिरियसली घेण्यासारखं आहे, घ्यायलाच पाहिजे जर त्यांना सिरियस पॉलिटिक्स करायचं असेल तर. तो दुकानदार असं म्हणाला की एकच हिंदू हृदय सम्राट आजपर्यंत जन्माला आला, ते म्हणजे बाळासाहेब ठाकरे. बाळासाहेबांनी जे केलं त्याला तोड नाही, पण Uddhav Thackeray जे करून राहिले ते पूर्ण वडिलांचं नाव मात मातीमोल करून राहिले, वडिलांचं कर्तृत्व मातीमोल करून राहिले. असा कसा बाळासाहेबांचा मुलगा? हे उत्तर प्रदेशातला एक माणूस म्हणून राहिला, जो मुंबईत आला नाही, मुंबईत राहत नाही, मुंबईत राह येऊन राहण्याची त्याची काही चान्स नाही, कारण तिथे त्याचा स्वतःचा बिझनेस आहे. ही परिस्थिती आज भारतामध्ये आहे. उद्धव ठाकरेंबद्दल सर्वसामान्य माणसांचं मत काय आहे त्याचं हे एक एक्झाम्पल आहे, उदाहरण आहे त्याचं. महाराष्ट्रातही असा विचार करणारे लाखो लोक आहेत, पण हे सगळं उद्धव ठाकरेंना बघायचं नाही आहे, समजून घ्यायचं नाही आहे, तर त्याला कोणी काही करू शकत नाही. आणि जर ते असंच करत राहिले, याच लाईन्सवर जात राहिले, तर ते लवकरच राजकारणातनं बाहेर फेकले जातील, ही गोष्ट नक्की. मित्रांनो, आता इथेच थांबतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिचितांसोबत शेअर करा आणि Ghanghor चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.